Good morning.
ऐकतो ना.
गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता आमचं पिल्लू पण झोपेतून उठलंय आणि आता झाली परत सकाळ. आता पिण्याचं पाणी पण आलंय. तर आता ही मटकी मी स्वच्छ धुवून घेते. काय झालं?
दुकान झालाय तो.
अरे ते वाटी ओली होती ना म्हणून ओला झालाय. ठेव वाटी.
दोन तीन लाडू खाल्लं का होतं?
खा तेवढा एक खा.
खाल्लं का होतं?
दोन. तर या ठिकाणी आता मी कुकर लावून घेते. आता मी इकडे मटकीचा कुकर लावून घेते. आता वाजलेले आहेत 7:30. पिल्लू पण उठले झोपेतून. पिल्लू करतो नाश्ता. त्याच्यानंतर त्याच्यासाठी बनवायचं आहे जेवण. तर इकडे आता पीठ मळून घेते. तर आता या ठिकाणी पिल्लूसाठी पीठ वगैरे मळून ठेवले चपातीचं. इकडं कोरडं पीठ चपातीला लावण्यासाठी काढून ठेवलं. तर आता ते पण मी झाकून ठेवते. इकडे कुकर गरम आहे. आता चपातीचं पीठ भिजेपर्यंत आणि कुकर थंड होईपर्यंत पिल्लूला आंघोळ घालून घेते. चल बच्चा, चला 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 आंघोळीला.
नाही.
चल, उशीर झाला, स्कूलला जायचंय ना, मग अजून टिफिन बनवायचं आहे मला.
पाणी गरम आहे.
हा, मग गरमच पाण्याने आंघोळ करायची. तुला थंड पाण्याने करायची का?
नाही.
चला.
नाही, गार पाणी गरम आहे. हीटर लावलाय, चटका बसणार.
हा, हीटर नाही लावला आज, सोलारलाच पाणी गरम आहे. चल, सोलारला पाणी आहे गरम. चला.
नको.
चला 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 चला. रात्री गरम होत होतं आणि आता थंडी वाजते सकाळी सकाळी. चल.
तुझा काम कर ना, तुझं नाही काम आहे, तू पीठ कर काम.
पीठ मळू झालं माझं पीठ मळून. चल, कुकर थंड होईपर्यंत आंघोळ घालून होईल. उशीर होतो मग, 9 वाजतात पार स्कूलला जायला. चला.
तुझं नाही हात.
नको, चल.
कोणता हात खराब झाला?
पिल्लूची आंघोळ. आता त्याचे केस पण कोरडे केलेत, पण अजून सुकतायत. मग नंतर त्याला तेल वगैरे लावते. चल तू खेळ, मी तोपर्यंत चपाती बनवते हा तुझ्यासाठी आणि भाजी. तर इकडे आपला कुकर पण थंड झाला आहे आणि चपातीचं पीठ पण छान भिजलं आहे आमच्या दोघांचं आवरूपर्यंत. चला तर आता पटकन चपात्या बनवून घेते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. तर आता या ठिकाणी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा गरम होईपर्यंत इकडे किती उशीर झाला तरी पहिल्यांदा मी पोलपट आणि लाटणं नेहमी सकाळी धुवूनच वापरायला घेते. त्याचं कारण की रात्रीचं आपल्याला माहीत नाही घरामध्ये त्यावरून कॉक्रोच वगैरे फिरतात का किंवा पाली वगैरे पण असू शकतात, त्या पण फिरू शकतात. आणि लहान मुलं असेल तर मग तसंच जर वापरायला घेतलं तर ते खूप त्यांच्यासाठी रिस्की आहे, म्हणजे लहान मुलांसाठी पण आणि आपल्यासाठी पण असतात, त्याच्यामुळं अशा पद्धतीने काळजी घ्यायला लागते.
आमच्या पप्पानी गणपती आणला.
तर ते थंड
शंकराने पार्वती मांडीवर बसले शंकराने पार्वती मांडीवर बसले गणपती. गुडू गुडू बसतोय जंगला,
मुक मुक बघतोय चांगला
गुडू गुडू बसतोय जंगला.
गुड्डू गुड्डू. ह्याने नवीन गाणं तयार केले का?
आमच्या बाप्पानी गणपती आणला, आमच्या बाप्पानी गणपती आणला. शंकराने पार्वती मांडीवर बस.
पार्वती रे बाळा, साहेबांचं चाललं हो का?
याच्यात लागलं गाणं, त्याच्यात नाही लागलं.
तू नाश्ता केला का? हे खा ना.
नको छी खायला ते.
असं का? पोट भरल्यावर घाण आहे का? त्या नादी लागलं तर उशीर होईल. मी आता पटकन त्याच्यासाठी चपात्या बनवून घेते आणि भाजी बनवते आणि बाकीचं मग राहिलेलं आल्यावरती आवरते. चल तर बोलते नंतर. काल खूप घाई झालेली, त्याच्यामुळे काही चपात्या एवढ्या व्यवस्थित नव्हत्या झाल्या, पण आज चपातीचं पीठ असं व्यवस्थित भिजल्यामुळे चपात्या बघू शकता मस्त फुगत आहेत आणि व्यवस्थित पण होत आहे. तर अजून एक चपाती बनवते, म्हणजे पिल्लू नाश्ता पण करेल आणि टिफिनला पण चपाती घेऊन जाईल. आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी थोडीशी भाजी बनवते, कमी तिखट. चला तर आता हे करून घेते, नंतर ब्लॉग कंटिन्यू करते. ते बाजूच्या गॅसवर एक छोटीशी कढई ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये फक्त पिल्लूला जेवढी भाजी पाहिजे तेवढीच भाजी बनवणार आहे, कारण की बाकीच्यांना म्हणजे आम्हाला तिखट भाजी लागते आणि त्याला एकदम कमी तिखट भाजी लागते, म्हणून त्याच्यासाठी मी आता इकडे सेपरेट भाजी बनवणार आहे. आणि आता कालच्यासारखाच स्कूलचा टायमिंग जवळ येत आलेला आहे आणि मग अशी धावपळ होते आणि उशीर होण्याचं एकमेव कारण की पिल्लू लवकर आवरत नाही, त्याच्यामुळे उशीर होतो. इकडे बघू शकता त्याचा आवरून अर्धा तास झाला आहे, पण आता त्याचा टिफिन वगैरे नंतर बनवायला घेतला. आधी जर टिफिन बनवला, नंतर त्याचा आवरायला गेले. आधी जर टिफिन घेतलं म्हणजे आधी जर टिफिन बनवलं नंतर जर त्याचा आवरायला गेले तर खूप वेळ जातो माझा. त्याच्यामुळे आज मी जरा उलटा प्रयोग केला. आधी आधी त्याचा आवरलं, त्याच्यानंतर टिफिन बनवायला घेतला. तर या ठिकाणी पिल्लूला जशी आवडते तशी फक्त हळदीची, जिरीची आणि थोडंसं लाल तिखटची फोडणी देऊन त्याच्यासाठी मटकी बनवली आहे. आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे घातला तर तो मटकी खात नाही, त्याच्यामुळे ही अशीच मटकी आता मी 2 मिनटं गॅसवरती परतणार आहे आणि त्याला टिफिनला देणार आहे. पिल्लूचा आता टिफिन वगैरे भरला आहे. आता त्याच्या डोक्याला तेल वगैरे लावलं. सगळी घाई घाई असते सकाळी सकाळी.
थोड्या वेळाने
पाणी बॉटल राहिली भरायची पिल्ल्याची. थांब वरती.
थोड्या वेळाने बिल करतो. हा हा, थोड्या वेळ, थोड्या वेळाने बिल करतो, बिल करतो मी.
बस, मी आले पाणी बॉटल भरून. उठा उठा उठा, उशीर झालाय, उठ लवकर. चल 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 चल, उठ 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 उठ. आल्यावर खेळत हा. मी घोड्याला पार्किंगला लावते तुझ्या. हा उठ. चला, जाताना चावी आठवणीने घ्यायला लागते नेहमीप्रमाणे. चल या ना, उठ लवकर लवकर. बसा. आज एवढी घाई झाली की शूज वगैरे सगळे लिफ्टमध्येच घातले पिल्लूचे. चल ना पिल्ल्या, बस लवकर, उशीर झाला.
त्यांची गाडी,
ते उशीर झालाय.
त्यांची माझी, तुमची, त्यांची गाडी.
हो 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 आहे
मी तर बसू का?
ना.
त्या गाड्या कुठे चालल्या?
ते पण स्कूलला चाललं. चल लवकर.
तुला तू नाही ना ती बुलेट?
नाही.
हो का, बुलेट जायचं का?
चला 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 चला.
तर मामाच्या बुलेटवर बसायचं ना, मग दारू उघडणार.
हो हो हो. तर आता पिल्लूला स्कूलला सोडवलं आणि आता मी चालली आहे घरी. आता मोबाईल डिक्कीमध्ये ठेवते, तर घरी गेल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. फायनली आले आता पिल्लूला स्कूलला सोडून. आता पुढचं रुटीन मी जसं जसं घडत जाईल तसं तसं तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर जाऊया घरी.
तर सकाळी सकाळी अशीच धावपळ असते. हे आहे डेली बास्केट, म्हणजे बऱ्याच जणांना माहीत असेल, काही जणांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते. तर याच्यामध्ये भाजी, दूध, अंडी वगैरे जे काही आपल्याला पाहिजे ते जर ऑर्डर केलं तर ह्या बास्केटमध्ये ते आणून टाकतात सकाळी 6 वाजता. तर ते मग आपण कलेक्ट करायचं. आता पिल्लू तर गेले स्कूलला आणि आता राहिलेली बाकीची कामं नेहमीप्रमाणे. आता सगळ्यात आधी दूध गरम करायला ठेवणार. तर हे आहे आदल्या दिवशीचं दूध, हे मी स्वयंपाक करतानाच गरम करायला ठेवत असते. पण पिल्लूला बघून सगळ्या गोष्टी करायच्या म्हटल्यानंतर खूप कधी कधी धावपळ होते आणि त्याच्या गडबडीमध्ये जे करायचं ते राहून जातं. आता राहिलेल्या ज्या चपात्या होत्या त्या करून घेते माझ्यासाठी. त्याच्यानंतर कुकरमध्ये जी मटकी आहे ती कांदा, टोमॅटो, मसाला वगैरे ची फोडणी देऊन तिखट भाजी बनवते माझ्यासाठी. तोपर्यंत इकडं दूध गरम होतं आहे. तवा फक्त जाताना बंद केला होता, आता परत पेटवते, कारण बाळाला बघून करायचं म्हटल्यानंतर असंच होतं. किती पण लवकर उठलं तरी पण वेळ पुरतच नाही सकाळचा, लहान मुलं असली की. तर इकडे आता दूध गरम होतं तोपर्यंत इकडे चपात्या करून घेते आणि त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो वगैरे कट करून ठेवते, म्हणजे मग पटकन त्याच तव्यावरती मी भाजी फोडणी देणार आहे माझ्यासाठी.